विधानसभेच्या निवडणुका दिवाळी झाली की लागणार आहेत, म्हणजे दिवाळीच्या आसपास, म्हणजे यावर्षी खरी मजा दिवाळीत येणार आहे. तशा पद्धतीचं राजकीय वातावरण सारा इकडे स्तब्ध चालू आहे. प्रत्येक जण आपल्या आपल्या तिकिटाची तयारी करून आली. एका इकडे जर आपण विचार केला तर बच्चूभाऊ विद्यमान आमदार आहेत. बच्चूभाऊ एकमेव उमेदवार सध्या प्रहारचे आहेत, ते त्यात नो साशंकता, काहीच बोलायचं कामच नाही. याशिवाय काँग्रेसचे एकमेव उमेदवार बबलूभाऊ यावेळेसही आपला नशीब आजमावतील अचलपूर मतदारसंघात. सध्या गोड चालू आहे भाजपची. भाजपात जवळपास एक डझन एक डझन डझन म्हणजे बारा बारा लोकांच्या नावाची चर्चा चालू आहे. तशा प्रकारची त्याची जाहिरात चालू आहे. एक नाव आहे माझ्या, तुम्ही जर इकडे धोत्या आधार पाहत असाल तर डॉक्टर राजेश उभाड, डॉक्टर राजेश उभाड हे आणखीन एक उमेदवार अं, सध्या मैदानात त्याचे म्हणजे संभावित उमेदवाराची त्याची सध्या चर्चा आहे. तशा प्रकारचे त्याचे मोठे मोठे जे बॅनर आहेत सध्या बा आपण एकदम तुम्हालाच माहित आहे, कोण्या ठिकाणी उभं राहून आपली पत्रकारिता चालू होते, तर त्याचं असं एक मोठं बॅनर परतवाड्याच्या बस स्टँडच्या परिसरात लागला आहे. अं, तशी साऱ्या इकडे चर्चा आहे. आज विशेष म्हणजे सकाळी ज्या टाइमले पेपर आले त्या पेपरात तुम्ही जर माझ्या हातात पाहत असाल तर एक देवेंद्रजी फडणवीस उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या संकल्पनेतून शासकीय योजनाची अंमलबजावणी डॉक्टर राजेश उभाड साहेब हा याचा या ठिकाणी फोटो असणार आहे. वृत्तपत्रातून प्रत्येकाच्या घरी गेले आहेत. डॉक्टर उभाड साहेब यावेळेस त्याचंही नाव बऱ्यापैकी सध्या चर्चेत येऊन राहिलं. तशा प्रकारची त्याची तयारी सध्या विधानसभेची चालू आहे. म्हणजे गोट अशी होऊन बसली आहे की एकच आहे उमेदवार, म्हणजे एकच एकालाच कोणाला तरी उमेदवारी भेटेल आणि मोठ्या प्रमाणात सध्या संभावित उमेदवार असल्यानं सध्या तालुक्यातलं जे वातावरण आहे म्हणजे विधानसभा क्षेत्रातलं वातावरण मोठं मजेशीर वातावरण झालं आहे. नक्की उमेदवारी कोणाला भेटते, काय भेटते, का हे शीट टायमावर तिकडे एखाद्या महायुतीतल्या घटक पक्षाला जाते, हा येणारा टाइम सांगेल. पण सध्या भाजपच्या माध्यमातून प्रत्येक उमेदवार आपापल्या म्हणजे स्वतःची आता हे करून राहिले, प्रसिद्धी करून आले आणि शासकीय योजनेच्या माध्यमातून त्याचा सध्या प्रचार करण्याचा सध्या सपाटाच लागलाय. या साऱ्या प्रकरणावर डॉक्टर राजेश उभाड साहेबांची काय प्रतिक्रिया आहे ते आपण जाणून घेऊ.
माझ्यासोबत डॉक्टर उभाड सर आहेत. सर, लवकरच होणाऱ्या निवडणुका, निवडणूक म्हटली की बल्ला भल्लीच गडबड राहील, पण कोणती निवडणूक जर म्हटली तर आपल्या डोळ्यापुढे एखादा हेतू राहते, एखादा मुद्दा राहते. येणार विधानसभा निवडणुकीत डॉक्टर उभाड सर कोण्या मुद्द्यावर तिकीट मागणार आहेत?
गेल्या वीस वर्षापासनं या मतदारसंघाचं चित्र सर्व जनतेसमोर आहे, तुमच्या माझ्या सगळ्यांच्या समोर आहे. पत्रकार म्हणून तुम्हाला सुद्धा सगळंच माहिती आहे. या मतदारसंघात शेतकरी असतील, शेतमजूर असतील, विद्यार्थी असतील, म्हणजे शिक्षण असेल, आरोग्य असेल किंवा शहराचा विकास असेल, असे अनेक मुद्दे आहेत जे प्रलंबित आहेत. शेतकऱ्यांबद्दल सांगायचं झालं तर पांदन रस्त्यांचा महत्त्वाचा मुद्दा आहे.
खेड्यापाड्यात जिथं आता रेडवा चिचकुम सारखा एक अतिशय दुर्गम भागातले खेडे आहेत, तिथे तुम्ही जर गेले तर तिथे त्या गावांना जोडणारे रस्ते सुद्धा व्यवस्थित नाही. म्हणजे ज्या रस्त्याने इथे स्कूल बस जायची तिथल्या विद्यार्थ्यांना शाळेत आणायसाठी, ते रस्ते इतके खराब झाले आहेत की त्या रस्त्यातून त्या शाळकरी मुलांना येता सुद्धा येत नाही. हे बदललं पाहिजे, हे बदलण्याचा आमचा मानस आहे. पांदन रस्त्यांचा मोठा प्रश्न अजूनही प्रलंबित आहे, त्याला हातल्या हात घातला जात नाही. शेतकऱ्यांचं सांगायचं झालं तर धरणग्रस्त जे प्रकल्पग्रस्त शेतकरी आहेत त्यांना नाही मिळत नाहीये. जसं बोरगाव पेठ धरणग्रस्त होतं, चाळीस टक्के लोकांना तुम्हाला प्रस्थापित केलं, अजूनही साठ टक्के लोकांचे प्रश्न प्रलंबित आहेत. त्यांच्या घराच्या भिंतीवर इतका ओला आहे की कोण्या दिवशी ते घर कोसळेल आणि किती लोक मरतील याचा अंदाज नाही. खुपगाव सारख्या गावात एक महिला, तिची मुलगी मेली, तिथले जवळपास बत्तीस ते चौतीस कुटुंब अजूनही मंदिर किंवा शाळांमध्ये आश्रय घेऊन राहतात आहे. त्यांचे सुद्धा प्रश्न बघितले गेले पाहिजे, त्याच्यातून काहीतरी मार्ग काढला गेला पाहिजे, हा आमचा उद्देश आहे. शासकीय यंत्रणा पाहिलं तर अजूनही असं चित्र आहे की कुठल्याही प्रशासनाचं काम करत असताना त्या कार्यालयात गेले तर चिरमिरी दिल्याशिवाय, पैसा दिल्याशिवाय कामं होत नाहीत लोकांची, तात्काळ त्यांना बसावं लागतं. या धुळ्या शहराचा विचार केला तर बिच्छन नदीचा प्रकल्प हा आजपासून कितीतरी वर्षाआधी व्हायला पाहिजे होता. अजूनपर्यंत त्याला एक नियोजनबद्ध पद्धतीनं आराखडा तयार करून तयारी केल्याचं चित्र दिसत नाहीये. फिनले मिलचा प्रश्न होता, अनेक बेरोजगार तिथे झाले कोरोनाच्या काळात, तुम्ही पाहिलं असेल, जवळपास चौदा ते पंधरा लोकांनी तिथे आत्महत्या केल्या. आताच काही दिवसाआधी आमची पूर्ण टीम आदरणीय देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून केंद्रापर्यंत पोहोचली आणि देवेंद्रजींनी या राज्याच्या तिजोरीतून वीस कोटी देण्याचं मानस केलं आणि येत्या काळात तो फिनले मिल सुरू होईल. असे बरेच प्रश्न आहेत. म्हणजे आज सगळ्या प्रश्नांवर इतक्या लवकर बोलणं योग्य नाही किंवा ते इतक्या लवकर बोलणं होणार सुद्धा नाही. पण येत्या काळात या अचलपूर मतदारसंघाचं चित्र बदललं पाहिजे, भ्रष्टाचार मुक्त विकास झाला पाहिजे, इथला शेतकरी शेतमजूर याची परिस्थिती बदलली पाहिजे, त्या खेड्यात राहणाऱ्या छोट्या छोट्या विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचे मार्ग मोकळे झाले पाहिजे. प्रत्येक गावात जे पेरिफेरीतले गावं असतील, म्हणजे चिचकुम रेडवासारखे जे सांबोरासारखे गावं आहेत, जे अजूनही असं वाटतं की आपण साठ वर्ष आधीच्या काळात जगतोय काय, तिथले साधे रस्ते जाऊन सायकली घेऊन किंवा गाडी घेऊन किंवा बस घेऊन कोणी जा जाऊ शकत नाही अशी परिस्थिती आहे. हे परिस्थिती बदलवण्याचा आमचा मानस आहे आणि त्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करतो आहे.
बरं, नेमका जर आपण आता पुऱ्या महाराष्ट्राचा विचार केला तर महायुतीचं यावेळेस त्या हिशोबानंच निवडणूक लढल्या जाईल. तर अशी चर्चा आहे की बाबा होऊ शकते की हे जे जागा आहे अचलपूरची हे महायुतीले सुट्याचे चान्सेस आहेत, पण ज्या पद्धतीनं संपूर्ण भाजपचा संघ या ठिकाणी एकदम जबरदस्त काम करून आला, तर तुमची माननीय उपमुख्यमंत्री साहेबांकडे कोणती दाद आहे?
नाही, असं आहे की प्रत्येक निवडणुकीचे कॅल्क्युलेशन्स वेगळे असतात. गेल्या निवडणुकीत लोकसभेत जरी भारतीय जनता पक्षाच्या उमेदवार आदरणीय नवनीतताई राणा यांचा पराभव झाला असला तरी या जिल्ह्यात सव्वा पाच लाख मतं त्यांनी घेतले. याचा अर्थ असा होतो आहे की जनतेचा खूप मोठा पाठिंबा त्यांना मिळाला. शेवटी राजकारणात हारणं किंवा जिंकणं हा प्रकार असतोच. आणि मग तो आकडा जर पाहिला तर कुठल्या मतदारसंघात आम्ही पुढे राहिलो याचा जर आम्ही अभ्यास केला तर त्यातल्या सगळ्यात टॉपर अचलपूर मतदारसंघ आहे. शेत अठ्याहत्तर हजार मतं घेऊन इथून नवनीत राणा पुढे सरकल्या. आता अठ्याहत्तर मत मतं घेऊन जर इथून नवनीत राणा पुढे सरकल्या असतील तर निश्चितपणे भाजपचा गड हा अचलपूर मतदारसंघ या जिल्ह्यात आहे हे स्पष्ट झालं. आणि त्यामुळे आमची दाद आहे की हा मतदारसंघ भाजपला यावा.
तर सध्या जर आपण आंतरराष्ट्रीय स्तरावरचा विचार केला तर बांगलादेशात एक मोठी राजकीय अराजकता निर्माण झाली आणि मागच्या वेळेस लोकसभेत जर आपण पाहिलं तर मताचं ध्रुवीकरण झालं. एका बाजूने झालेली राजकीय अराजकता आणि दुसऱ्या बाजूने झालं मताचं इकडे ध्रुवीकरण, पोलरायझेशन झालं. याचा येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत भाजप गांभीर्यानं विचार करेल काय?
मी तुम्हाला खूप एक छोटं उदाहरण देतो. आताच नुकत्या झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये इथून आदरणीय बळवंतराव वानखडे विजयी झाले. आमच्या त्यांना शुभेच्छाच आहेत. पण निवडणूक झाली, निकाल लागला आणि तिसऱ्याच दिवशी जो उधम, उन्माद, राजकमल चौक असेल किंवा चांदूर बाजार असेल, हे जे झालं हे योग्य नाही आणि हे देशाच्या त्यातल्या त्यात महाराष्ट्राच्या संस्कृतीला बिलकुल पटणार नाहीये.
उन्माद, राजकमल चौकातला, चांदूर बाजार.
हे लोकांना आवडत नाही ते आणि याचा लोक निश्चितपणे येणाऱ्या विधानसभेत विचार करतील आणि त्या दृष्टीनं मतदान करतील. राहिला बांगलादेशाचा विषय, तर आधीपासून आपण पाहतोय की एक पर्टिक्युलर मानसिकता घेऊन जे लोक चालले आहेत, ज्यांना आपण आतंकवादी, दहशतवादी म्हणतो, यांचं कोणी समर्थन करू नये. शेवटी त्यांचा धर्म कोणता आहे हे महत्वाचं नाहीये. दहशतवाद्याला कोणता धर्म नसतो, तो दहशतवादीच असतो. पण त्याच्या धर्माशी आपला धर्म जोडून त्याच्या समर्थनात आपण इथं काही करणं योग्य नाही असं मला वाटते. ते देशहिताचं सुद्धा नाही.